नमस्कार, गुड मॉर्निंग. आम्ही चाललो आहोत आज अ, कराडच ना सर?
कराड कराडला.
कराड या ठिकाणी, कारण अ, भालेराव काकांच्या म्हणजे त्यांची इच्छा होती की कुठेतरी आपली ट्रिप काढा.
छोटी.
तर ट्रिप तर शक्य नाही, आपण कामानिमित्तानेच बाहेर पडू शकतो. त्यामुळे आज तसा योग आला आहे, म्हणजे ट्रिप पण होईल आणि अ, जे जे काम आम्ही प्लॅन केलं आहे ते सुद्धा होईल. तर अ, माझ्यासोबत आज आहे भालेराव, आमचे सगळ्यांचे आवडते सिनियर सिटीजन्स नाही, यंगेस्ट म्हणता येईल, कारण फार ॲक्टिव्ह असतात. आणि त्याच्यासोबत मागे आहेत वडुळकर सर, कारण अ, ते पण आत्ता रिटायरमेंटनंतर खूप छान लाईफ जगतायत सध्या, हसून खेळून आणि आनंदी. आणि अजून अ, आम्ही ज्या ज्या कामासाठी चाललो आहोत तर ते आहेत, अ, सरांची ओळख करून त्यांना, advocate advocate Dhananjay sir,
Advocate Dhananjay.
Doctor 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 Dhananjay Sinhasane advocate.
Doctor, हां डॉक्टर. हां,
ॲडव्होकेट आणि डॉक्टर ह्या दोन्ही पोस्ट आहेत सरांच्या पहिलं, आणि त्यांचंच काम आहे. अ, तर आम्ही सगळेजण खास अ, कराडमध्ये चाललो आहोत. तर अ, कराडमध्ये एक खूप चांगली अशी अ, म्हणजे सरांचाच अ, हां ऑपॉर्च्युनिटी आहे, मा- माझ्यासाठी पण आहे.
Opportunity opportunity.
आणि सरांनी मला एक चांगली खूप मोठी अशी ऑफर दिली आहे की ती तुम्ही प्रयत्न करून बघा, आणि ती पण एक सामाजिकच काम आहे ते सुद्धा. आणि मी तिथे पोचल्यानंतर तुम्हाला नक्की सांगेल की कोणतं काम आहे आणि कशासाठी आम्ही गेलो होतो. तर फर्स्ट टाईमच आम्ही चाललो आहे. तसं छोट्या छोट्या ट्रिप होत असतात, कधी आश्रमात, कधी इकडे, कधी तिकडे. कारण वडुळकर सर नेहमी आपल्या अ, वृद्धाश्रमामध्ये आजी आजोबांना मनोरंजन करण्यासाठी गाण्यांचे प्रोग्राम घेतात. भालेराव काका तर आपले फॅनच आहेत आणि अ, म्हणजे मी त्यांची फॅन आहे, कारण <laughs> ॲक्टिव्ह व्यक्तिमत्व असं मी म्हणते, कारण खरोखर अ, ते त्यांच्या एजच्या मानाने खूप ॲक्टिव्ह असतात. तर अ, छोट्या छोट्या ट्रिप होत असतात, पण आज आमची लॉंग ट्रिप आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आता तिथे थोड्याच थोड्याच वेळात, म्हणजे माहीत नाही, मी फर्स्ट टाइम चालली आहे, तीन तास तरी लागतील.
तीन तासात
आणि वडुळकर सर ड्रायव्हिंग करतात, त्यामुळे <laughs> मला त्यांची मदत होणार आहे, कारण मी एवढ्या लांब ड्रायव्हिंग कधीच केलं नाही आहे.
त्यांना घेतलेलं आहे.
मी म्हणजे माझ्या मामांकडे जाते फक्त बरं का सर, तळेगाव दाभाडेला जाते. आणि अ, तिथल्या तिथे ते जास्त किलोमीटर नाही आहे, पस्तीस किलोमीटर जाताना आणि पस्तीस येताना, त्यामुळे मला एवढी लॉंग ड्रायव्हिंगची सवय नाही आहे. पण हरकत नाही, तो पण एक्सपिरियन्स घेतला पाहिजे, कारण मी कधी एवढ्या लॉंग ड्राईव्ह म्हणजे ड्रायव्हिंग केलं नाही आहे. तर वळूकर सर मला मदत करणार आहेत, त्यामुळे सर पण आले आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही चाललो आहोत. तर पोहोचल्यावर मी पुढचे अपडेट नक्की देईल. आणि सगळ्यात मेन म्हणजे भालेराव सरांचं असं म्हणणं होतं की आपण ब्रेकफास्ट बाहेर करूयात. तर म्हटलं ठीक आहे, बाहेरचं खायला कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं. तर आम्ही तिथे पोहोचल्यावर आता अं, म्हणजे तिथे पोहोचण्याआधी काहीतरी नाश्त्याला थांबू. आता सी एन जी भरायचं आहे आणि थोड्याच वेळात अं, पुढचे अपडेट नक्की देईल. त्या पॉ आम्ही लोकेशनला पोहोचलो की अं, तिथे काय प्लॅन आहे सर आपल्याला गाईड करतील. तर भेटूयात थोड्याच वेळात.
धन्यवाद. अ, आता ना आम्ही ऑन the way आहोत आणि असंच मी फरमाईश केली. आपण रोज ब्ल्यूटूथ थ्रू गाणी सगळेच ऐकतो, पण मला आज भालेराव काकांकडनं गाणी ऐकायची, कारण ते खूप चांगले एक सिंगर आहेत
हे वेगळं वेगळंच गाणं लागलं. रिमझिम गिरे सावन नाही,
तेच आहे ना मग,
आणि वडुळकर सर पण खूप
रिमझिम गिरे सावन.
तेच आहे ना मग.
चांगले सिंगर आहेत. तर अ, असं असं रिअल गाणं ऐकणं किती छान वाटतं.
हे नाही निघालं का?
तर आपण गाणं ऐकूयात आणि अ, म्हणजे त्यांची जी इच्छा असेल ते तुम्ही तुम्ही गाणं म्हणा.
हो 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 हो. रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन.
अ, भालेराव सरांनी एकच लाईन गाणं म्हटलं, आता वडुळकर सर गाणं म्हणणार आहे, कारण माझी फरमाईश आहे, ह्यांनी गाणं म्हणावं.
<laughs> आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है, तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है. ये उठे सुबह चले, ये झुके शाम ढले, मेरा जीना मेरा मरना इन्हीं पलकों के तले, तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है. पलकों की गलियों में चेहरे बहारों के हंसते हुए, है मेरे ख्वाबों के क्या क्या नगर इनमें बसते हुए. ओ पलकों की गलियों में चेहरे बहारों के हंसते हुए, ये उठे सुबह चले, ये झुके शाम ढले, मेरा जीना मेरा मरना इन्हीं पलकों के तले, तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है. इनमें मेरे आने वाले ज़माने की तस्वीर है, चाहत के काजल से लिखी हुई मेरी तकदीर है. ओ इनमें मेरे आने वाले ज़माने की तस्वीर है. ये उठे सुबह चले, ये झुके शाम ढले, मेरा जीना मेरा मरना इन.
अशा प्रकारे वडुळकर सरांनी खूप छान गाणं म्हटलंय आणि आम्ही सगळेजण मंत्रमुग्ध झालो.
हा, मंत्रमुग्ध झालो, एन्जॉय करतोय.
आम्ही आलो आहोत कामत हॉटेल या ठिकाणी आणि आम्ही घेतला आहे विठ्ठल वडा, पण काकांना वाटलं उपमा आहे, <laughs> तेच म्हटले मगाशी. पण विठ्ठल वडा छा चांगली टेस्ट आहे, कारण तो वडा खाली असतो आणि वरती पूर्ण दही असतं, त्याच्यामुळे वडा कुठे आहे बटाटा वडा तेच कळत नाही, पण चांगली टेस्ट आहे आणि आम्ही सगळ्यांनी तेच ऑर्डर केलं होतं आणि सगळ्यांना टेस्ट आवडली. आता इथे ब्रेकफास्ट झाल्यावर पुढे निघणार आहोत प्रवासाला, कारण सकाळी कोणीच नाश्ता केला नव्हता, त्यामुळे इथे ब्रेक घ्यावा लागला. हो ना भालेराव काका?
हो हो, खरं आहे.
नमस्कार, आम्ही आज आलो आहोत Palkar Ayurvedic hospital and research centre, Perle, Pune Bangalore highway number चार, पेरले तालुका, कराड जिल्हा, सातारा या ठिकाणी आलो आहोत. आणि हे आहे पालकर नावाने Ayurvedic hospital and research centre. तर ही हा जो एरिया आहे तर आपल्याला ॲडव्होकेट धनंजय सर थोडी माहिती देतील ह्या पालकर हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर या बाबतीत. तर सर थोडीशी हॉस्पिटलची माहिती द्या आणि आता तुम्ही थोड्याच म्हणजे थोड्याच दिवसात इथे वृद्धाश्रमाची संकल्पना राबवणार आहोत, तर आपण थोडीशी माहिती ऐकूया. हे लोकेशन कुठलं आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर रूममधल्या सोयी पण मी तुम्हाला दाखवते.
Palkar Ayurved hospital and research centre तीन वर्षापूर्वी आपण इथं चालू केलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना कमीत कमी दरामध्ये औषधोपचार व्हावा आणि त्यांचा आजार बरा व्हावा हे मुख्य आमचं ध्येय आहे. आज या हॉस्पिटलसाठी आमचे डॉक्टर मधुकर खाडे आणि लेडीज डॉक्टर तांबोळी मॅडम या दोघं दोन्ही लोकं कार्यरत आहेत आणि इथं येणाऱ्या प्रत्येक पेशंटला बरं करण्याचं ध्येय हे दोन डॉक्टर आमचे करत असतात. आता इथं लवकरच वृद्धाश्रमाची संकल्पना अनिता देवकर मॅडम यांच्या माध्यमातून आम्ही सुरू करत आहोत. या परिसरामध्ये हे मुख्य म्हणजे महामार्गालगे न नजीकचं जागा असून जाता येता लोकांना अगदी सोपी आहे आणि कधी ते लोक येऊ शकतात.
तर ही जागा पूर्णपणे किती एकर आहे सर?
आठ एकर.
आठ एकर आहे आणि आठ एकरमध्ये ह्यांनी प्रशस्त अशा रूम्स आतमध्ये आणि सगळ्या सोयीं व्यक्ती व्यतिरिक्त खूप छान प्रकारे डेव्हलप केलं आहे. आणि प्रत्येक सिनियर सिटीजन्स फक्त विचारत असतो की तुमचं जे वृद्धाश्रम आहे ते गार्डन आहे का, निसर्गाच्या सानिध्यात आहे का? तर कराडसारख्या ठिकाणी आणि तेही रोड हायवे टच अशा खूप चांगल्या सोयींयुक्त इथे वृद्धाश्रमाची संकल्पना थोड्याच दिवसांमध्ये राबवणार आहेत आणि ते सुद्धा खूप कमी चार्जेसमध्ये उपलब्ध करून इथे सेवा दिली जाणार आहे. तर मी चार्जेससुद्धा मेन्शन करते आणि सिनियर सिटीजन्स तर राहतीलच, पण सिनियर सिटीजन्सला खरं तर म्हणजे कोणाचे गुडघे दुखणं, मान दुखणं, कंबर दुखणं ह्या प्रचंड तक्रारी असतात. तर नुसतं तुम्ही वृद्धाश्रम नाही, जर नाव वाचलं तर Ayurvedic hospital and research centre हे इथे चालतं. इथे सगळ्या सोयी व्यतिरिक्त म्हणजे मसाज रूम आहे, त्याच्यानंतर स्नेहन स्वेदन ह्या सगळ्या आयुर्वेदिक ज्या ट्रीटमेंट आहे, शिरोधारा वगैरे केलं जातं. आणि माझ्यासोबत आहेत तिथले डॉक्टर की जे पेशंटला पूर्णपणे ट्रीट करतात. आणि नुसतंच इथे वृद्धाश्रम नाही आहे, तर वृद्धाश्रमासोबतच तुम्हाला इथे तुमच्या ज्या तक्रारी असणार आहे, शरीराच्या व्याधी असणार आहे, त्याचंसुद्धा निवारण केलं जाणार आहे. तर आम्ही खास पुण्यावरनं इथे सरांचे मित्र आहेत जीवलग असे, त्यांची ही प्रॉपर्टी आहे आणि ही प्रॉपर्टी डेव्हलप करणं सर धनंजय सर आणि मेन जे ओनर आहे ते सगळं बघतायत.
आनंद पालकर.
आनंद पालकर, पालकर नावानेच आहे हे आणि ते फाउंडेशन पुढे मेन्शन केलं आहे. तर फाउंडेशनच आहे, कारण एवढ्या कमी चार्जेसमध्ये वृद्ध वृद्धांसाठी चांगल्या सोयी उपलब्ध करून देणं हे त्यांचं काम आहे आणि एक कर्तव्य म्हणून ते करतायत की एक समाजाचं देणं म्हणून एक सेवा पण होईल आणि वृद्ध इथे एवढ्या निसर्गाच्या सानिध्यात राहतील. आणि त्याच्यासोबतच त्यांना आयुर्वेदिकाची आयुर्वेदिक याची जोडसुद्धा आपण दिली आहे की कोणाचे गुडघे दुखत असेल, मान दुखत असेल तर प्रत्येकाला मसाज करून घ्यायला खूप आवडतं. मोस्टली वृद्धांमध्ये असं वाटतं की कुणीतरी आपले रोज पाय चेपावे, म्हणून आपण इथे म्हणजे ऑलरेडी ह्यांचं रिसर्च सेंटर आहे आयुर्वेदिक, पण जर इथे वृद्ध राहायला आले तर त्यांना कधी काही त्रास झाला तर चोवीस तास डॉक्टर अवेलेबल आहे आणि सगळ्या सोयीसुद्धा, तर त्यासुद्धा इथे देणार आहे. आपण आलो आहोत Palkar Ayurvedic and research centre. हे एंट्रन्स आहे आणि खूप छान इंटेरियल आहे, तुम्ही बघू शकता.
तर समोरच धन्वंतरीचं एक सुंदरसं असं रूप आहे. आतमध्ये आल्या आल्या हे त्यांचं मेडिकल स्टोर्स आहे आणि अशा प्रशस्त पूर्ण स्पेसमध्ये हा वेटिंग एरिया आहे. त्याच्यानंतर काय काय थेरपी इथे चालते तर आयुर्वेदिक पंचकर्म सेंटरची वैशिष्ट्य, ध्यान, प्राणायाम, योगासने हे सगळं इथे असणार आहे. त्याचप्रमाणे कंबर, मान, गुडघे दुखणं ह्याच्यावरती सुद्धा आपण ट्रीटमेंट देतो. सर्वांग अभ्यंग, स्नेहन, स्वेदन करून घेताना काय काळजी घ्यायची, शिरोधारा करताना लक्षात ठेवा काय काळजी घ्यावी लागेल. त्याचप्रमाणे खालील आजारांवरती आयुर्वेदिक व नैसर्गिक पद्धतीने उपचार केले जातात. स्पॉन्डिलोसिस, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघे दुखणं, सुजणं, आखडणं ह्या प्रकारच्या इथे ट्रीटमेंट दिली जाईल. प्रत्येक पुष् पुष्पनक्षत्रावरती सुवर्णबिंदू प्राशन डोस दिला जाईल. आणि इथे सुंदर असं धन्वंतरीचं रूप आपल्याला पाहायला मिळत आहे. इंटेरियल असं छान आहे. तिकडे मेडिकल स्टोर्स आहे, हा वेटिंग एरिया आहे. त्याच्यानंतर इथे आतमध्ये प्रशस्त असे रूम्स आणि हॉल आहे. इथूनसुद्धा कन्सल्टेशन आहे, प्रत्येक डॉक्टरांच्या केबिन्स आहे आणि इथे बेडसुद्धा असे काही अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे इथे आपण डॉक्टरांना कन्सल्ट करण्यासाठी हा कन्सल्टेशन त्यांनी दिला आहे. आता इथे मणक्याचे विकार, पाईल्स, मुतखडा, निसर्गोपचार, पंचकर्म ही सुद्धा ट्रीटमेंट इथे दिली जाते. वेटिंग एरियामधनं आपण राईट साईडला जर टर्न केलं तर इथे स्नेहन स्वेदन करण्यासाठी रूम्स आहे आणि त्या बेडलाच स्टीम अटॅच केलेलं आहे. तर इथे पूर्ण स्नेहन स्वेदनसाठी रूम सेपरेट दिलेली आहे. इथे स्टीम बाथसाठी आहे. त्याच्यानंतर ही बाजूची जी रूम आहे, हा आहे मसाज टेबल, म्हणजेच याला स्टीम पण अटॅच आहे की मसाज झाल्यानंतर पेशंटला आहे त्याच पोझिशनमध्ये झोपवून आपण स्टीम दिली जाते. तर या प्रकारे पंचकर्म पूर्णपणे इथे केलं जातं आणि राहण्यासाठी अशाच रूमची सुविधा केली आहे. तर जे बाहेर गावावरनं ट्रीटमेंटसाठी येणार आहे त्यांच्यासाठी बेडची अशी सुविधा आहे, गादी, बेड जसे हॉस्पिटलमध्ये असतात त्या प्रकारे. आणि त्याच्यासोबतच वॉशरूम वगैरे अटॅच आहे आणि ही प्रशस्त असं जनरल हॉल टाईप आहे आणि सेपरेट रूमसुद्धा इथे आल्यानंतर मिळू शकेल. तर अशा प्रकारे पूर्णपणे पंचकर्म सेंटर आणि त्याला जोड म्हणजेच वृद्धाश्रमाची अशी संकल्पना राबवली आहे. आणि जर ह्या एरियात राहणारे कराड साईडला, सातारा या ठिकाणी राहणारे कोणी असेल
चार्ज संपला असेल किंवा
तर तर अशा प्रकारे ह्या कन्सल्टेशन आहेत प्रत्येकाच्या डॉक्टरांच्या जे इथे अटॅच आहेत. तर प्रत्येकाला केबिन्स दिलेल्या आहेत आणि एक्झामिन करण्यासाठी हा टेबल अशा प्रकारे तीन कन्सल्टेशन केलेले आहेत.
तर आपण आलो आहोत या फाउंडेशनचे whole and soul Anand Palkar sir, की ज्यांनी हे एवढं छान गार्डनसुद्धा डेव्हलप केलं आहे. आणि म्हणजे एक समाजकार्यच आहे की गोरगरिबांना काही मदतीचा हात किंवा त्यांना पण काहीतरी मदत मिळेल, एक समाजाचं देणं म्हणून. तर त्यांनी हे खूप म्हणजे एवढ्या मोठ्या याच्यामध्ये हे एवढं सुंदर गार्डन पण डेव्हलप केलं आहे. आणि आत्ता नवीन कन्सेप्ट त्यांचा असा आहे की वृद्धाश्रमाची संकल्पना आहे की आत्ता आपण बघतोय सध्या समाजामध्ये ज्येष्ठ नागरिकांचे बऱ्याच ठिकाणी हाल होत आहेत किंवा फॅमिली बॅकग्राऊंड सपोर्टिव्ह नसतं. तर अशा ठिकाणी वृद्धाश्रमाची संकल्पना केली आहे की इथेही वृद्धाश्रम पण चालेल आणि पंचकर्मा सेंटर पण चालेल, कारण पंचकर्म त्यांचं आधीपासून आहे, पण त्याच्यासोबत एक संगत म्हणून वृद्धाश्रमाची देणार आहे की समाजामध्ये ज्या काही गोष्टी आपल्या डोळ्यांसमोर घडत आहेत तर त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि एक आपण नागरिक म्हणून तर आपल्याकडनं काही मदत होईल आणि ज्येष्ठ नागरिकांचा चांगला सांभाळ केला जाईल म्हणून एवढ्या प्रशस्त जागेमध्ये पालकर सरांनी हे छान डेव्हलप केलं आहे. किती हजार स्क्वेअर फूट आहे सर बांधकाम हे?
ही हे बांधकाम पंधरा हजार चौरस फूट आहे.
अच्छा, त्याच्यामध्ये हे पूर्ण बांधकाम तुम्ही केले आणि प्रशस्त रूम.
हो, आणि ही जागा आठ पाच तीन आठ एकर जागा आहे.
अच्छा.
आठ एकर जागेमध्ये पंधरा हजार स्क्वेअर फूट बांधकाम आहे. नॅशनल हायवे चारवर उमरजपासून पाच किलोमीटरवर पेरले गावाच्या हद्दीमध्ये ही प्रॉपर्टी येते.
अच्छा.
आमच्या पालकर परिवाराची ही संयुक्त अशी प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी दिगंबर काशीनाथ पालकर मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं Palkar Ayurveda hospital and research सेंटरची स्थापना गेल्या तीन वर्षापासून आम्ही केलेली आहे. आणि प्रामुख्यानं या ठिकाणी गोरगरीब लोकांची सोय कमीत कमी पैशात व्हावी, त्यांना आरोग्य चांगलं लाभावं या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत आहोत. तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी यश आलेलं आहे. नवीन काही करण्याची अजून इच्छा आहे. त्या दृष्टीनं माझे मित्र धनंजय सिंहासने यांनी पुण्यामध्ये काम करणाऱ्या अनिता देवकर मॅडम यांना या ठिकाणी आज आवर्जून घेऊन आले. त्यांच्याबरोबर
भालेराव
भालेराव आणि
वडूळकर.
वडुलकर सर.
वडुलकर सर हे दोघं आले. आज या ठिकाणी ते साधारण बारा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत आमची चर्चा झाली आणि त्यांना हे हे आमचं सेंटर सेल्फ सफिशियंट व्हावं या दृष्टीनं काय करायला पाहिजे असं आम्ही विचारलं. त्यांनी सांगितलं या ठिकाणी वृद्धाश्रम सुरू करा, एक व्यसनमुक्ती सेंटर सुरू करा, तुम्हाला शक्य असेल तर या ठिकाणी नर्सिंग कॉलेज सुरू करा, वेगवेगळे कोर्सेस सुरू करा आणि जेणेकरून एका एकाच्या एका उद्योगातून दुसरा उद्योग किंवा एका व्यवसायातून दुसऱ्या व्यवसायाला चालना मिळेल आणि तुमच्या मनामध्ये जे काही कल्पना आहे ती साकार होईल, असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचा पुण्याचा पसारा पाहिला मी, खरोखर थक्क करणारा आपला प्रवास आहे. निरनिराळ्या लोकांची आपल्याविषयीची मतं ऐकली किंवा आपण तिथं चालवत असलेली वेगवेगळी सेंटर्स पाहिली आणि खरोखरच एक महिला स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या कर्तृत्वावर एवढं उभा करू शकते, हा एक दुर्मिळ योग आहे असं मी समजतो. अण्णा, आपण जो एकोणीस एप्रिलला जो कार्यक्रम घेतो त्या कार्यक्रमामध्ये त्या मॅडमना बोलवून आपण त्यांचा यथोचित सत्कार करू, हे या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो.
हो. हां.
तुमच्या काम कार्याची दखल किंवा तुमच्या कार्याचा बोध समाजानं घेतला पाहिजे असं तुमचं काम आहे. समाज ते घेईल, यात समाजाची देखील प्रगती आहे. जे मनु जी व्यक्ती आपली दखल घेईल किंवा आपलं आपल्या आपल्या विचाराला अनुसरून चालेल त्याचंही या जगामध्ये कल्याण होईल याची मला खात्री वाटते. आज मॅडम या ठिकाणी तुम्ही आलात, आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्ही धन्य झालो असं मी समजतो. आणि आपल्या मार्गानुसार किंवा आपल्या इच्छेनुसार काही करण्याचा संकल्प आजच्या या शुभदिनी आम्ही व्यक्त करतो. एखादी जॉईंट व्हेंचर तुमच्या आणि आमच्या सहकार्यानं या ठिकाणी आपण सुरू करू अशी तुम्हाला मी ग्वाही देतो आणि थांबतो.
छान, धन्यवाद.
सुंदर सुंदर, खूप छान, खूप छान.
अगदी कौतुक आहे.
तर पालकर सरांनी आज जे काही आश्वासन दिलं आणि आम्हाला इथे इन्व्हाइट केलं त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभारी आहे. आणि मला पण एक म्हणजे मी कराड या ठिकाणी कधी आले नव्हते, पण धनंजय ॲडव्होकेट धनंजय सरांच्या सांगण्यानुसार आम्ही सगळेजण आलो आणि माझ्यासोबत भालेराव सर आणि वडुलकर सर की जे सिनियर सिटीजन्स नाही म्हणू शकत, यंगेस्ट आहे, कारण ते खूप ॲक्टिव्ह असतात. प्रत्येक सिनियर सिटीजनच्या ग्रुपमध्ये गाणं म्हणणं, वृद्धाश्रमात पण दोघंजण बऱ्याच वेळा येऊन आपल्या इथे कार्यक्रम घेतात आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप छान विरंगुळा ते करतात. कारण माझ्यासारखं चालू असतं की आपल्या वृद्धांसाठी नवीन नवीन काय करता येईल, कारण चार भिंतींमध्ये ते इतके कंटाळलेले असतात ना की एकतर चालता येत नाही, जास्त काही कुठे बाहेर जाता येत नाही. तर त्यामुळे मी प्रत्येक महिन्याला काही ना काही प्रोग्राम राबवत असते. तर हे दोघंजण मला खूप सपोर्ट करतात आणि नेहमी येतात आपल्या वृद्धाश्रमात. आणि आपण वृद्धाश्रमासोबतच बेवारस बेघर लोकांचं पण चालवतो, तर तिथेही प्रोग्राम बऱ्याच वेळा होतात आणि मी नेहमी प्रयत्नशील असते. पण आज मी ज्या ठिकाणी ज्या लोकेशनला आली आहे ते लोकेशन सरांनी तर सांगितलंच, कराड कराडमध्ये. आणि आत्ता आपण हायवेपासून इथपर्यंत चालत आलो. तुम्हाला मी पूर्ण लोकेशन्स गाईड के केलं, राहण्याची सुविधा, पंचकर्म सुविधा खूप छान प्रकारे, आणि डॉक्टरांनी पण आपल्याला पूर्णपणे माहिती दिली. आणि या फाउंडेशनचे सर्वासर्वे म्हणजे पालकर सर, तर त्यांचे या व्यतिरिक्त खूप सारे बिझी असतात ते, पण ते आज वेळ काढून इथे आले आणि आपल्याला वेळ दिला, म्हणजे आम्हा सर्वांना वेळ दिला, तर मी तर अगदी आभारी आहेच. आणि आम्ही एवढं लांबून त्यांना भेटण्यासाठी खास आलो, कारण गाडीत येता येता चर्चा झाली. आम्हाला धनंजय सरांनी तुमच्याबद्दल खूप सारी माहिती आधीच दिली होती की सर खूप बिझी असतात आणि भरपूर त्यांचे कारभार आहेत ह्याच्या व्यतिरिक्त. तर व्यक्ती तेवढ्या म्हणजे सगळ्या गोष्टी करणं आणि मॅनेज करणं त्यांच्या एज वाईज ते भरपूर ॲक्टिव्ह आहे असं पण म्हणावं लागेल. तरी पण त्यांची इच्छा आहे की ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांना काही सेवा आपल्याकडनं काहीतरी इतरांचे पण आशीर्वाद आपल्याला मिळावेत याच्यापेक्षाही जास्त, म्हणून त्यांनी इथे पंचकर्म सेंटरसोबतच वृद्धाश्रमाची संकल्पना चालू करतायत. आणि जर या एरियात राहणारे सातारा कराड या ठिकाणी जर ज्येष्ठ नागरिकांसाठी राहण्याची चांगली सुविधा हवी असेल तर तुम्ही आमच्या या सेंटरला, वृद्धाश्रमाला नक्की भेट देऊ शकता. तर पालकर या नावानेच हे वृद्धाश्रम असेल आणि खूप छान सुविधा आहे. आणि खरोखर वृद्धाश्रमात राहण्याची सोय, त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे पंचकर्माच्या सुविधासुद्धा तुम्हाला मिळतील. कारण वृद्धत्व म्हणजे कठीण काळ असं म्हणावं लागेल, कारण हे दुखणं ते दुखणं चालूच असतं. तर इथे डॉक्टर्स असणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंटसुद्धा दिली जाईल ज्यांना गरज असेल त्या व्यक्तींसाठी. कारण बऱ्याच वेळा असे इन्क्वायरी असतात की तुमच्या इथे हॉस्पिटल आहे का, डॉक्टर्स आहे का, कारण पहिला प्रश्न तोच असतो. कारण प्रत्येक व्यक्तीला काही ना काही अडचणी असतात, थंडी, ताप, सर्दी, खोकला, म्हणजे काही ना काही थोडंसं छोटं मोठं चालू असतं. तर इथे त्यांनी सगळ्या सुविधा केल्या आहेत आणि रोड टच असल्यामुळे गाडी वगैरे सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. तर सर्वांचा म्हणजे पालकर सरांचा एकच हेतू आहे की गोरगरिबांपर्यंत काही मदत मिळाली पाहिजे आपल्याकडनं. अगदी नॉमिनल चार्जेसमध्ये हे वृद्धाश्रम चालू करणार आहे थोड्याच दिवसांमध्ये. तर नक्की आमच्या इथे व्हिजिटला या. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस शेअर करते आणि इथला फोन नंबरही स शेअर करते. जर कोणाला गरजू गरीब असतील तर नक्की व्हिजिट करा आणि अवश्य भेट द्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तर तुम्ही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.